मसवड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी माणखटावचे नेते आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक शेखर गोरे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करून मसवड नगर परिषदेत त्यांनी अर्ज दाखल केले होते काही अर्ज छाननीत बाद झाले तर उरले सुरले अर्जही शेखर गोरे यांनी अचानक माघारी घेतले हे अर्ज माघारी घेण्यामागचं नेमकं का कारण काय याबाबत उलटसुलट चर्चा सुरू असतानाच शेखर गोरे यांनी सविस्तर स्पष्टीकरण देऊन या चर्चेला पूर्णविराम दिलाय याबाबत पत्रकारांशी बोलताना ते नेमकं काय का म्हणाले पाहूया सविस्तर मसूर नगर परिषदेतून आधी माघार घेण्याचं कारण मेन आहे की मुख्यमंत्री साहेबांचा आदेश होता आणि भविष्यातल्या राजकीय घडामुळे माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या उमेदवारांनी सांगितलं की भाऊ आपल्याला भविष्यात राजकीय फायदा होत असेल तर आपण मागे घेऊ काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपचे पण तुम्हाला जागा काही दिल्या नाहीत म्हणून तुम्ही मागे घेतल्या अशी एक चर्चा उठवली मी माझे कार्यकर्ते काय हे अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे कोणी कार्यकर्त्यांनी विरोधकाचे कार्यकर्त्यांनी बोलणं हे तितपत होते मग वडनगर परिषदेतून तुम्ही मागा घेतली स्वतः कार्यकर्ते तुमचा आदेश यायची होत आहे तुम्ही काम कोणाच करणार किंवा कोणाला साथ देणार चर्चा करू कार्यकर्त्यांची काय मागणी आहे त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ तुम्ही राष्ट्रवादीच्या त्या राजमाने उमेदवार आहेत त्यांच्या वाड्यात गेला होता त्याच्यानंतर राष्ट्रवादीमध्ये आम्हाला साथ मिळाला असत नाही माझे वैयक्तिक संबंध आहे त्यांच्यावर त्यांचे राजमाने आजारी होते त्यांना बघण्यासाठी गेलो त्याच्यात राजकीय काय नाही राजकीय मागच्या वेळेला पूर्ण सत्ता तुमची होती भाऊ आहे नाही असं काय नाही म्हणजे असं जर चर्चा उलट सुलट होत असली तर मी व माझे कार्यकर्ते दाखवून द्यायला तयार आहे अजून नऊ दिवस बाकी काही घडू शकतं असं ना? काय नाही कोण काय म्हणतं म्हणून नाही आणि सगळ्या जिल्ह्याला माहिती शेतकरी बरोबर शेखर कार्यकर्ते काय करू शकतात कुणाला घरी बसवायचं कोणाला निवडून आणायचं हे आम्ही ठरवू शकतो ज्या कार्यकर्त्यांचं किंवा ज्या उमेदवारांचं तुमच्याकडून कुटुंब आहे ते घेतलं कार्यकर्ते नाराज नाही कार्यकर्त्यांची इच्छा असते की पाच वर्ष त्यांनी काम केलेलं असतं प्रभागात त्यांना वाटतं की भविष्यात आपल्याला संधी मिळावी लोकांची कामं करता आली पाहिजेत त्यामुळे थोडंफार नाराज आहे पण बऱ्यापैकी सगळं सर्व सर्वच कार्यकर्त्यांनी सांगितलं की भाऊ तुमचे राजकीय भविष्यातली घडामोड होणार आहे किंवा राजकीय फायदा होत असेल तर आपण सगळे सगळ्यां मतदान नऊ दिवस बाकी या नऊ दिवसात शेखर गोरेचा करिश्मा गा काय बघायला मिळाला तुम्हाला सगळ्यालाच माहित आहे की शेखर गोरेंना नऊ दिवस म्हणजे खूप आहे शेखर गोरे, गोरे माझे कार्यकर्ते खूप चांगल्या पद्धतीने काम करून कोणाला निवडून आणायचं कोणाला पाडायचं शंभर टक्के ठरवू हो शकतात वेट अँड हो वॉच आता फक्त वेट अँड yes. वॉचची तुम्ही ज्या भावना साध्य होणार का याची चर्चा आहे वेट अँड हो वॉच यापूर्वी मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला होता आता या नगर परिषदेला पडविषयी काय शब्द दिला गेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर पूर्णपणे माझा विश्वास आहे आणि त्यांचा राजकीय इतिहास बघितला तर ते शब्द पाळतात त्यामुळे मला त्यांच्यावर विश्वास आहे याचा अर्थ तुम्ही पुन्हा एकदा भाजीला साथ देणार वेट अँड वॉच अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या मानदेशी आवाज चॅनलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा धन्यवाद